नमस्कार, जय महाराष्ट्र. भारतीय जनता पक्षाला जबरदस्त धक्का. शिंदे गट, भारतीय जनता पक्ष आणि अजित पवार गट एकत्र आले असताना सुद्धा भारतीय जनता पक्षाच्या एका बड्या नेत्याचा झालाय दारुण पराभव. एकवीस पैकी एकवीस जागा गमावलेल्या आहेत. मित्रांनो, शेतकरी वर्ग, कर्मचारी वर्ग आणि सर्वसामान्य मतदार याच राजकारणांवरती नाराज आहेत. फोडाफोडी आणि तो इकडे हा तिकडे करण्यामध्ये व्यस्त आहेत. सर्वसामान्यांचे प्रश्न यांच्याकडे सोडवण्यासाठी वेळ नसल्याचा आरोप करत याच कर्मचारी संघटनेने पार धुवा उडवलेला आहे. एक बडी हस्ती, बडे नेते काँग्रेसमधून भाजपमध्ये गेलेले राधाकृष्ण विखे पाटील यांच्या गटाचा पॅनलचा पार धुवा उडवलेला आहे. मित्रांनो, कामगार नेते विठ्ठल पवार यांनी या पराभवाला आता विजयात रूपांतर केलेले आहे. विखे पाटलांच्या विरोधात पॅनल उभं करून त्यांनी जिंकून दाखवल्यामुळे येणाऱ्या लोकसभेमध्ये आता सुजय विखे पाटील यांना सुद्धा धक्का मानला जातोय. नेमका विठ्ठल पवार विजयानंतर काय बोलले ते ऐका.
मी केलेला संघर्ष, या संघर्षाची पावती म्हणून आज कामगारांनी ही आज जबाबदारी आमच्यावर टाकलेली आहे, ती भविष्यात.
या पराभवामुळे भारतीय जनता पक्षाला धक्का बसला का हे कमेंटद्वारे नक्की कळवा व चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. जय महाराष्ट्र.